हाय सर्वांना, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर आज आपण बनवतो एक स्पेशल अशी डिश, ती म्हणजे कढई पनीर. तर इथे आपण हॉटेलमध्ये जशी मिळते सेम तशाच भन्नाट चवीची इथे कढाई पनीर बनवतोय. बनवायला अतिशय साधी सोपी ही रेसिपी आहे. तर चला सुरू करूया, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ही रेसिपी जर तुम्ही एकदा बनवली तर नेहमी अशाच पद्धतीने बनवत राहणार. तर इथे मी पनीर घेतलेलं आहे आणि त्याचे असे मोठे क्यूब करून घेतले. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पनीर बारीक छोटे जसे आवडतात तसे कापून घेऊ शकतात. इथे मोठा एक कांदा घेतला आहे आणि त्याचे असे चौकोनी काप करून घेतले. तसंच एक शिमला मिरची घेतली, तीसुद्धा मोठी मोठी कापून घेतली आहे. तर कढई पनीरमध्ये अशीच मोठे कांदा आणि शिमला मिरची कापून वापरतात. तर इथे 2 कांदे उभे चिरून घेतलेत. मोठा एक टमॅटो तो सुद्धा उभा चिरून घेतला आहे. 10-12 लसूण पाकळ्या आणि 1 इंच अद्रकचा तुकडा घेतला आहे. आता सर्वात अगोदर मसाला बनवून घेऊया. तर थोडंसं तेल टाकून लसूण सर्वात अगोदर सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचा, त्याचा फ्लेवर जबरदस्त लागतो. आता त्यामध्येच आपण कांदा टाकूया भाजण्यासाठी. तर कांदा टाकताना असा हाताने कुस्करून टाकायचा, म्हणजे तो मोकळा होतो आणि पटकन भाजला जातो. त्यामध्येच अद्रकचे तुकडे टाकून घेतलेत. आता हे सोनेरी रंगावरती आपण थोडंसं परतवून घेऊयात. तर पाहू शकतात कांद्याचा कलर चेंज झाला आहे. तर थोडासा कांद्याचा कलर चेंज झाला की यामध्येच टमॅटो टाकून घ्यायचा आणि टमॅटोसुद्धा थोडा मऊ होईपर्यंत आपण भाजून घेऊया. तर हा मसाला जर परफेक्ट आपला बनला तर आपलं पनीर एकदम यम्मी टेस्टी असं बनणार आहे. तर इथे पाहू शकतात कांदा आणि टमॅटो मी थोड्या वेळासाठी चांगलं परतवून घेतले आणि छान हे मऊ झालेलं आहे. तर आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते, गॅस बंद करून घेऊया. आणि हा मसाला थंड झाल्यावरती याच्यामध्ये 1 ते 2 चमचे पाणी टाकायचं आणि हे वाटण करून घ्यायचं. तर कांदा टमॅटो थंड होतोय तोपर्यंत आपण इथे एका पॅनमध्ये थोडंसं मी तूप टाकून घेतले आणि त्यामध्ये आता आपण हे पनीर थोडेसे फ्राय करून घेऊयात. याने खूपच जास्त चांगला टेस्ट येतो पनीरला. तर हलकासा सोने रंगावरती आपण हे पनीर सर्व बाजूने परतवून घेऊयात. तर तुपाच्या ऐवजी तुम्ही बटर, तेल काही वापरू शकतात. तर असं फ्राय करून घेतल्यामुळे जबरदस्त टेस्ट येते पनीरला. तर वाटणसुद्धा आपण इथे बनवून घेतले. तर सर्वात अगोदर आपण कढईमध्ये थोडंसं तेल टाकूया आणि कांदा आणि शिमला मिरची थोडी फ्राय करून घेऊया. तर हलकंसं आपल्याला हे थोडं परतवून घ्यायचं आहे, जास्त ओव्हरकुक करायचं नाही आहे. अगदी 30 ते 40% याला आपण परतवून घेणार आहोत. तर हलक्याशा सोनेरी रंगावरती इथे शिमला मिर्च आणि कांदा परतवून घेतला आहे. हे पहा, थोडासा मऊ झाला की मग आपण हे प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर छान याला थोडा हलका रंग आला आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये आता फोडणी करूया. तर इथे मी 2 ते 2.5 पळी तेल टाकून घेतले कढईमध्ये आणि यामध्ये थोडेसे खडे मसाले टाकू. तर 2 तेजपत्त्याची पानं टाकून घेतलेत.
एक दालचिनीचा तुकडा टाकूया आणि 2 लवंगा टाकूया. खडे मसाले तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकतात. तर या खडे मसाल्यामुळे छान या पनीरला एक फ्लेवर येतो. तर आता आपण यामध्ये जो मसाला वाटून घेतला आहे तो सुद्धा टाकून घेऊयात. आपल्याला हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. मेन प्रोसेस हीच आहे की आपण मसाला कसा भाजणार आहोत. जेवढा चांगला मसाला भाजणार तेवढीच पनीरला चांगली टेस्ट येणार, पनीरची भाजी एकदम टॅम्पटिंग टेस्टी बनणार. तर इथे पाहू शकतात आपण पनीर जे फ्राय करून घेतलेलं ते मी पाण्यात टाकले, त्यामुळे पनीर कडक होत नाही आणि असं सॉफ्ट राहतं. त्यासोबतच इथे मी 2 चमचे दहीसुद्धा फेटून घेतले. तर एकदम स्मूथ असं हे दही आपल्याला फेटून घ्यायचे. तर मसाला आपण इथे चांगला भाजतोय. तर पाहू शकतात टाकल्या टाकल्या किती हा ओलसर होता, आता थोडासा ड्राय होत चाललाय. तर मसाला जेवढा आपण चांगला भाजून घेणार भाजी तेवढीच चांगली चविष्ट बनणार. जसं आपण इथे मसाला हा भाजून घेतोय तसं याचा कलर चेंज होत चाललाय. तर मसाला बऱ्यापैकी भाजून झालाय. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकूया. तर एक मोठा चमचा लाल मिर्च पावडर, पाव चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला टाकूया आणि अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धना पावडर टाकून घेऊयात. तर आता आपण हे सर्व सुके मसाले या मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घेऊया आणि चांगलं भाजून घेऊयात. तर तुम्ही म्हणाल पनीरची भाजी बनवतोय आणि पनीर मसाला तर टाकलाच नाही, तर तो आपण सगळे शेवटी टाकणार आहे. मसाला भाजलाय की नाही हे कसं ओळखायचं, तर मसाला जसं आपण भाजणार तसा याचा कलर चेंज होणार, याला तेल चांगलं सुटेल आणि कढईपासून हलकासा हा वेगळा होत जाईल. तर इथे आपला हा मसाला चांगला भाजून घेतला आहे. आता आपल्याला इथे मेन प्रोसेस करायची ती म्हणजे दही टाकून घ्यायचं. तर काय करायचं, दही नेहमी टाकताना गॅस बंद करायचा, हा मसाला थोडासा थंड होऊ द्यायचा आणि नंतरच याच्यामध्ये दही टाकायचं. असं केल्यामुळे दही फाटत नाही आणि आपल्याला व्यवस्थित हे मिक्सही करता येतं आणि भाजीसुद्धा खराब होत नाही. तर ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. जेव्हा पण तुम्ही दही भाजीमध्ये टाकणार त्यावेळेस गॅस बंद करायचा, त्या भाजीचं मसाल्याचं टेम्परेचर थोडंसं कमी होऊ द्यायचं आणि मगच दही टाकून ते चांगलं फेटून घ्यायचं. तर दही चांगलं मी अगोदर मिक्स केलं आणि नंतर आता आपण गॅस ऑन केला आहे आणि परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. तर ही खूप महत्त्वाची प्रोसेस आहे. बघायला गेलं तर फक्त दही टाकून तर हे फेटून घ्यायचं आहे, हो की नाही, पण त्याने जर दही फाटलं तर सगळी आपली भाजी खराब होऊ शकते, आपण एवढी मेहनत केलेली वाया जाऊ शकते. आता आपण हा मसाला मिक्स करून घेऊयात आणि याला एक हलकीशी उकळी येऊ देऊयात. मग याच्यामध्ये आपण शिमला मिर्च, कांदा आणि पनीर टाकून घेणार आहोत. तर पाहू शकतात याला हलकीशी उकळी आली आहे. आता यामध्ये आपण जो कांदा आणि शिमला मिर्च परतून घेतली आहे, ते टाकूया, मिक्स करून घेऊयात आणि लगेचच याच्यामध्ये पनीर टाकूया. तर अगोदर आपण सर्व या भाज्या फ्राय करून घेतल्यात, त्यामुळे जास्त शिजवण्याची गरज नाही. 2 ते 3 मिनिट याला आपण झाकण ठेवून हलकशी वाफ काढून घेणार आहोत, म्हणजे थोडं शिजवून घेणार आहोत. तर हे सर्व मिक्स करून घेऊयात आणि याच्यावर झाकण ठेवून 2-3 मिनिटांसाठी याला शिजवूयात. तर झाकण ठेवतानाचा व्हिडिओ शूटच झाला नाही, कॅमेरा सुरूच केला नाही, तर सॉरी बरं का. तर झाकण ठेवून आपण ही भाजी 2-3 मिनिट शिजवून घेतली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि सगळे शेवटी मेन मसाला म्हणजे आपण इथे पनीर मसाला टाकून घेतोय. तर अर्धा चमचा मी इथे पनीरचा मसाला टाकून घेते आहे. तर जसजशी ही भाजी शिजत जाईल तसतशी ही थिक होत चालली आहे. आणि सगळ्यात शेवटी कसुरी मेथी टाकून घेऊयात थोडीशी, याने भन्नाट असा फ्लेवर येतो. आणि थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. तर इथे आपली परफेक्ट अशी ढाबा स्टाईल कढाई पनीर तयार झालं आहे. अतिशय मस्त असा सुगंध सुटला आहे, सर्व घरामध्ये घमघमाट सुटलेला. तर एवढी भाजी ही टेम्पटिंग टेस्टी झालेली. तर दिसते ना एकदम मस्त अशी ढाबा स्टाईल कढाई पनीर. तर बनवायला तर खूप साधी सोपी आहे. तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने ही भाजी एकदा करून पहा, सर्वांना खूप आवडेल. माझ्या मुलांची तर ही कढाई पनीरची भाजी खूप फेवरेट आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा करून पहा, घरात सर्वांनाच खूप आवडेल. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. तुमच्या फ्रेंड्ससोबत, नातेवाईकांसोबत ही रेसिपी शेअर करायला विसरू नका. रोज रोज तुम्हाला अशा साध्या सोप्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याने काय होईल, तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर चला मग करताना सबस्क्राईब. आपण भेटूया पुढच्या भन्नाट रेसिपीमध्ये. Bye bye.